नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे बीडमध्ये चाललं आहे काय? आज बीडमध्ये धनंजय मुंडेंच्या याच्यामध्ये जे मसाजोगमध्ये त्या संतोष देशमुखला जी मारहाण झाली किंवा त्याचा जो खून झाला, त्या खुनानंतर एक एक जी प्रकरणं बीडमधली बाहेर येत आहेत, त्यातून आत्ता धस साहेबांचा कोण संतोष भोसले, तो त्या मुलाचे ते व्हिडिओ बाहेर आले, किंवा तुमच्या क्षीरसागर, संदीप क्षीरसागरांचे च्या लोकांचे व्हिडिओ, किंवा संदीप क्षीरसागरांचा तहसीलदाराला धमकीचा फोन आणि त्याचं संदीप क्षीरसागरांकडनं समर्थन काय, आणि किंवा प्रकाशराव साळुंकेंचं च्या लोकांनी कुठल्या तरी याला मारहाण केली, किंवा पंडित पाटलांच्या पण ह्याच्यातलं जे काय बाहेर आलेलं आहे, या बीडमध्ये खरोखर चाललं आहे काय? आणि हे जुने व्हिडिओ आहेत असं म्हणतात, म्हणजे हे बीडमध्ये बरेच दिवसापासून झालं, हे आम्ही पण ऐकत होतो. पण बीडमधील माझं तर म्हणणं आहे, बीडमधल्या या सगळ्या आमदारांना राजीनामा घ्यायला पाहिजे किंवा यांना बडतर्फ करायला पाहिजे. पण इतक्या वर्षात एकालाही सुचलं नाही की बीडमध्ये चाललं आहे काय, खरोखर बीडमध्ये काय चाललं आहे आपण, आणि बीडची प्रगती काय झालेली आहे. एक अंबाजोगाईचं माझ्या मते ते गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटल आहे, याच्या व्यतिरिक्त त्या मराठवाड्यामध्ये किंवा त्या बीडमध्ये काय झालेलं आहे? शेतकरी आत्महत्या करतात तिकडे मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्ती. त्याच्यानंतर हे मारामाऱ्या, खून खराबा, आणि आपण म्हणतो की तो भाग मागासलेला आहे, पण यांचे पैसे बिशे बघितले तर मागासलेला कसले? हा कुठला मागासलेला भाग आहे? हे एवढे पैसे ह्या लोकांकडे आले कुठून? आणि याची गव्हर्नमेंटनी खरोखर सखोल चौकशी करायला पाहिजे. म्हणजे हे तर मला एकाने सांगितलं की हिमनगाचा तुकडा आहे म्हणे हा, टिप ऑफ the iceberg आहे म्हणे हा. म्हणजे मी तर म्हणतो की ते क्षीरसागर कुटुंबीय अगदी पहिल्यापासूनचे सगळे, किंवा हे प्रकाश सोळंके यांचे वडीलसुद्धा आमदार होते, हे मुंडे बहीण भाऊ, ही जी सगळी लोकं आहेत ह्यांची हे काय म्हणजे हे इकडचे पुढारी हे करतात काय? बीडची डेव्हलपमेंट काय आहे? आणि बीडमध्ये ही गुंडगिरी म्हणजे बिहारपेक्षा वाईट आहे असं एका कलेक्टरनी इथे यूट्यूबवर त्यांची मुलाखत आहे, त्या कलेक्टराचं नाव विसरलो मी त्यांचं, पण त्या कलेक्टरांची मुलाखत आहे याच्यामध्ये की बिहारपेक्षा बीड वाईट आहे. आज मला आश्चर्य वाटलं जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंट दिलं की गेल्या 5 वर्षामध्ये 276 खून झाले आणि हे सगळे आमदार खासदार गप्प. म्हणजे पंकजा मुंडे मला मागे आठवत आहे म्हणे की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे. अहो तुम्ही बीडचं काही करू शकत नाही आणि तुम्ही अशा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले तर महाराष्ट्राला बीड करून टाकलं तर काय होणार तुमचं? तुम्हाला कशाला मुख्यमंत्री करायचं? तुम्ही साधं परळीमध्ये एवढे खून झाले, तुम्ही त्याचं काही करू शकला नाहीत आणि तुम्ही जनतेच्या मनातले मुख्यमंत्री धनंजय मुंडे ते अगदी काय म्हणतात त्याला आव आणून सगळं काय करून ते आपलं काय म्हणतात त्याला भाषण करणार, अगदी म्हणजे प्रमोद महाजनांची स्टाईल करणार वगैरे. मला तर कधी वाटलं नाही प्रमोद महाजनांची आणि त्याची हेच होऊ शकत नाही धनंजय मुंडेंची. मग त्यांनी धनंजय मुंडे एवढे स्ट्रॉंग नेतृत्व होतं, आणखीन आहे स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये काही तुम्हाला नाही, पण स्ट्रॉंग नेतृत्वाने केलं काय? परळीमध्ये कुठलं प्रोजेक्ट आणलं, जे प्रोजेक्ट आहे खंडणीमुळे पळून गेले. परळीमध्ये कुठलं शिक्षण हे आणलं, यांच्या साखर कारखान्याची बोंब, यांच्या सूतगिरणीची बोंब, यांच्या बँकेची बोंब, सगळीच बोंबा बोंब. आज पाण्याने तो बीड जिल्हा तरसतो कधीतरी, यांनी पाण्यासाठी काय केलं? आज मुंबईमध्ये एकदा पाऊस पडला तर 140 TMC पाणी येतं. ते पाणी ते एवढे पैसे जे काही यांनी केले ते तिथे खालून तिकडून पैसे पाणी इथे वरती आणलं असतं तरी ते सुजलाम सुफलाम झाले असते. आणि मारामाऱ्या म्हणजे तुम्ही एकमेकाचे जीव घेतात. आज त्यात कोण तो संतोष देशमुख जे मारला गेला, त्याच्या भावाचा साडू, त्यांनी कोणाला तरी कसं मारलं? अरे काय तुम्ही माणसं आहात आणि मारतात माणसाला जनावरासारखं मारतायत. अहो जनावराला सुद्धा आपण मारत नाही. आपल्या संबंध आपण रस्त्यावर कुत्रं जरी विवळत असलं तर मदत करतो आपण, त्याला पाणी पाजतो आपण. दुष्काळ तुम्ही बीडकरांनी भोगलेला आहे 4-5 एक 10 वर्षापूर्वी, त्यावेळेस जी जनावरं वगैरे हे ते छावणी बिवणी, आणि तुम्ही माणसं आहात का? म्हणजे हे 5-5 वेळा काय म्हणतात त्याला निवडून येतात कसे हे? म्हणजे सुंदरराव साळुंके आजही माझं त्या माणसाबद्दल म्हणणं आहे की सोबर माणूस आहे तो, पण ही परिस्थिती आहे. म्हणजे तुमच्या मुलांनी शिकायचं सगळं करायचं पुणा मुंबईमध्ये, पंकजा मुंडेंनी सगळं पुणा मुंबईमध्ये, धनंजय मुंडे तर सगळं पुणा मुंबईमध्ये, यांचं सगळ्यांचं पुणा मुंबईमध्ये. आणि त्या तुम्ही बीडमध्ये फक्त तुम्ही त्यांचं शोषण करतायत. आणि तुमच्यावर ॲक्शन घेतली की OBCवर ॲक्शन घेतली, मराठ्यांवर ॲक्शन घेतली, मराठा वंजारी आता ते कोण संतोष भोसलेचे वकील आज म्हणले की पारधी समाजाचा माणूस वरती आलेला बघवत नाही. माझं म्हणणं आहे ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही हा सगळा समाज शिकेल कसा? हा एवढा भ्रष्ट गव्हर्नमेंटनी 100% शिक्षण करायला पाहिजे.
आणि काहीतरी मोरल सायन्स म्हणून काहीतरी एक सायन्स असतं, माणुसकी म्हणून काहीतरी असतं, हे कुठेतरी शिकवायला पाहिजे. आज आपल्या शाळांमधनं काय म्हणतात त्याला, गीता किंवा रामायण, महाभारत किंवा तुमचं शिवाजी महाराजांचं चरित्र, संभाजी महाराजांचं चरित्र, काय ह्या राणा प्रतापांचं चरित्र, यांची काहीतरी तुम्ही शिकवायला पाहिजे की काय असतं. आज आपण काय करतोय, म्हणजे कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आणखीन त्यातून आपल्याकडे नेते पण हुशार, देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे म्हणून तो नालायक आहे म्हणून आपले सगळेच जण त्याला हे करणार. अरे पण त्यांनी 10 वर्षामध्ये त्याच्यावर एक भ्रष्टाचाराचा आरोप नाही, त्याचं कुठलं कॉस्ट, त्याचा कुठला साखर कारखाना नाही, त्याची कुठली सूतगिरणी नाही, त्याचा कुठलं शिक्षण, त्याची कुठली शिक्षण संस्था नाही, त्याचा कुठला मोठा व्यवसाय नाही काय. आणि त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं जे मराठ्यांनीच टिकवलं नाही, पण त्याला तुम्ही हे करणार. शरद पवारांचं आणखीनच वेगळं, मला सत्ता पाहिजे, बाकीचं तुमचं गेलं, त्याला काय अर्थ नाही. मग नाही झालं तर मग ते लगेच ते मराठा कार्ड हे ते जरांगेसारखी लोकं उभी करणार, आणखीन हे करणार. इकडे तुम्ही आणखीन कोण भुजबळांचं, म्हणजे एका पोलीस कमिशनरनी माझ्या मते खोपडे म्हणून का कोणीतरी पोलीस कमिशनर आहेत, त्यांनी रिटायर्ड पोलीस कमिशनर त्यांनी सांगितलं की ह्यांच्याकडे काय म्हणतात त्याला, होम मिनिस्ट्री सगळ्यात खराब केली असेल कोणी तर ती छगन भुजबळांनी. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. म्हणजे हे सगळे म्हणजे धनंजय मुंडे किंवा ही अशी सगळी लोकं जेव्हा वरती तिथे जाऊन ह्याच्यात बसतात तर यथा राजा तर मग प्रजा मारामाऱ्या करणार नाही तर काय करणार. आज जो भ्रष्टाचार म्हणून जो काय चालू आहे त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी आपण काहीतरी आळा घातला पाहिजे. म्हणजे असंच झालं तर उद्या म्हणजे त्याच्यातनं तुमच्या त्या उद्धव ठाकरेचं तर काय सांगायलाच नको. म्हणजे त्यांनी ते काय म्हणतात त्याला, त्यांची बरबादी करण्यासाठीच लोकं त्यांच्याकडे नेमलेली आहेत असं माझं म्हणणं आहे. किंवा ते स्वतः जरी जे बोलतात ते त्याच्यासाठीच नेमलेले आहेत, म्हणजे स्वतःचीच बरबादी करून घेण्यासाठी आहे.
जे झोपी गेलेल्याला जागा करताय तर सोंग घेतलेल्याला नाही, त्याच्यातला तो उद्धव ठाकरेंचा प्रकार आहे. रोज त्या सुषमा अंधारे, आणखीन ते संजय राऊत वगैरे ही लोकं रोज त्यांची काय म्हणतात त्याला होळी करतायत तिथे त्यांच्या एकेका स्टेटमेंट. यांचं कर्तृत्व काय आहे? हे कधी निवडून आलेत किंवा निवडून येऊ शकतात? माझं तर आजही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, आणखीन काही लोक आहेत, विनायक राऊतांनी तर पडलेच ते. तुम्ही तुमचं बोलण्याने घालवत आहेत. आणि तुम्ही राज्यावर आलात तेव्हा पहिलं काय केलं? 100 कोटी रोज पाहिजेत सचिन वाझे. काय त्यामुळे आणि म्हणजे ही तिकडची, पण आज बीडमधली काय गोष्ट आहे, बीडमध्ये बीड सुधारण्यासाठी कुठल्या नेत्यांनी काय केलं? गोपीनाथ मुंडेंनी फक्त एक काम केलं त्यांनी त्यांचं, की गोपीनाथ मुंडेंनी वंजारी समाजासाठी सगळ्यात जास्ती काम केलं. आणि त्यांनी वंजारी समाजांना, जे आज शिकलेले वंजारी जे आहेत ना, ते सगळे फक्त आणि फक्त गोपीनाथ मुंडेंनी जो त्यांच्यासाठी का प्रयत्न केला त्याच्यामुळे. दुर्दैवाने आज तो बिचारा माणूस नाही आहे आपल्यात, काय, पण ही वस्तुस्थिती आहे. अहो, तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेली लोकं आहात. काय म्हणजे सुरेश धस एखाद दिवस नसतील, पण हे मुंडे बहीण भाऊ, संदीप क्षीरसागर किंवा प्रकाश सोळंके किंवा हे पंडित फॅमिलीतली लोकं, ही तुम्ही सगळे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली लोकं. अहो, तुम्ही पैसा पैसा किती पैसे तुम्ही हे करणार? तुम्ही काहीतरी डेव्हलपमेंट छान करा ना. तुम्हाला म्हणजे अनडेव्हलप्ड एरियामध्ये डेव्हलपमेंट, आज मुंबईची डेव्हलपमेंट काय होणार किंवा पुण्याची डेव्हलपमेंट काय होणार? पुण्याची डेव्हलपमेंट किंवा मुंबईची डेव्हलपमेंट म्हणजे ही आणखीन वाट लागण्याची प्रकार आहेत ते. एवढं मोठं हे तुमच्याकडे डेव्हलपमेंटला स्कोप असताना, चांगलं काम करत असताना तुम्हाला कोणालाच काहीच नाही. म्हणजे माझं तर म्हणणं, हे सगळे आमदार खासदार जे काय आहेत निवडून आलेले आहेत त्या बीड जिल्ह्यातले, या सगळ्यांना राजीनामा यांना द्यायला पाहिजे. आणि ही घराणे म्हणजे एक प्रकारची ही घराणेशाहीच आहे. त्यामुळे कुठेतरी आपण बीडकरां म्हणजे बीड महाराष्ट्राचा भाग आहे, हिंदुस्थानाचा भाग आहे, म्हणून तळतळ वाटते जेव्हा आज सगळ्या टीव्हीवर आपण बघतो तेव्हा. गव्हर्नमेंटनी याच्यावर कुठे आणखीन ह्या तुम्ही नेते लोकांनी काहीतरी याच्यावर करायला पाहिजे. धस साहेबांनी हे केलं म्हणून धस साहेबांचे लफडी बाहेर काढायची, हे काढा तुम्ही, नाही असं नाही, पण हे कुठेतरी थांबवा, हे थांबलं पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.